अगं तू मिरच्या नीट करते, देठ काढते, ते मोबाईल बंद कर. ती कसं ती काय ठेवलं त्या वाटीत ग? हा.
मांजरात दूध ठेवलंय काला करून ठेवलं, दिसत नाही का तुम्हाला डोळ्यात?
अगं पण तुला असं शिकवलं ते काम? मग घरात पसारा ठेवलाय काय, कसं तू काम करते अगं? बाची जात बाची जातीनं कसं राहावं नीट अगं?
मग पसारा दाखवता का तुम्ही सगळ्याला?
काय म्हणतील लोक नाव ठेवतील.
मग काय बसा पाऊस आला म्हणून मग ठेवलंय सगळं हे.
काय अगं किचन ह्याच्यावर कसं ते कट्ट्यावर काय दुरळं ते घाण पडले. संसार करायला शिकवला तुझ्या आईनं, असं शिकवलं का संसार करायला?
असं शिकवलंय मला. पाऊस आलता म्हणून मग गडबडीने सगळं टाकलंय. उगं कालवा करू नका.
मी ते मोबाईल चालू आहे त्याच्याकडे बघते, त्यात देठ जातील अगं, तिखट करायचंय काळ. हा.
देत झालं माझं काय डोळं फुटलं काय, दिसत नाही?
काय बोलते?
उगं लागलंय नाही काय सांगाय शिकवायला बारीक असले.
संसार करून आयला नीट दाखवाव ग.
हा, आणि दाखवलं नाही, मी आवशी गेले दाखवून.
बघ हे कपडे कसे आहेत इथं. हे बघ हे. काय केलंय घरात सगळा राडा रपाटा सगळा. हे हे कांदा जरा त्या ह्यात भरून ठेव की, ते खाली टाकले तर.
राहू दे, ती काय करते तुम्ही?
कसं आहे घर म्हणून याला कोण म्हणतील घर? घर कसं आहे बघ बरे.
नाही म्हणू दे. नाही म्हणू दे कोण नाही.
एक तर तू पसारावर ठेवला एक तर. काय?
नाही म्हणू द्या कोणी, नाही म्हणू द्या, माझं मला दिसतंय, मी ठेवती. पाऊस आला म्हणून मग
अक्कल अक्कल नावाची चीज आहे का तुला? अक्कल नावाची चीज.
तुम्हाला कळतंय, पाऊस आला म्हणून मग
पाऊस बाहेर झाला की घरात काय आहे ग?
मग तीच गडबडीन मग आणून ठेवले मिरची वाळत घातले.
लाईट बिल वाढतंय इथं, बल चालू आहे इथं. हा.
तुम्ही ग बसा, डोकं हलवून मला सांगतो तुम्हाला. आज घरी थांबली तर लगेच लागला कुरु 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 करायला.
काय करू करू करते सांगते तुम्हाला. अगं घर जरा व्यवस्थित ठेव ग, चार पाहुणा आलं तर म्हणावं तर तुझं नाव घ्यावं ग.
कोणी नाही घेऊ द्या, मला पाहुण्याची गरज नाही. तुम्ही जावा, खोडा बिडा काढा जावा.
मी खोडाच काढून आलोय बागत ना का, पाऊस आला म्हणून आलो मी इकडं बघतोय तर सगळ्या घरात ना अगं भूत नाचले आणि सगळं नाचतील नाचतील सगळे.
नाचू द्या, नाचू द्या.
त्या घरात उंदर नाचले आणि दिसतंय सगळं, उकरडा काढली आणि काय एक तर हाय घरात ग. इथं बरं तर जागा आहे घरात कुठं ठेवायला? कसं आहे हे घर?
अहो प्रत्येकाच्या घरात असतो.
असं
हा, असतो, तसंच असतं.
आई म्हणते माझी लय लेख नय काय म्हणे माझी आई म्हणती माझी लेख
मला येतं, मला येतं का आपल्याला?
लय नीटनीटका पसारा ठेवते, घर लय स्वच्छ, सगळ्या गावाला ओरडून सांगते आणि ही घर बघ म्हणा येईन आईला तुझ्या.
अहो पाऊस आल्यावर ठेवलंय मग किती वेळा सांगू तुम्हाला.
अगं पाऊस बाहेर आहे की ग, घरात काय आहे ग?
मग बाहेरनच पसारा सगळा माग मिरच्या.
चल बरं पलीकडल्या घरात कसं आहे बघ बरं ते. हा, शिकल्या घरात एक ठीक आहे बाबा, तू आता मिरच्या नीट करते, तिखट करायचं आहे, मसाला भाजला असेल काय तर होईल झाला असेल, पण तिकडल्या घरात बी तसंच आहे की.
असू द्या.
ते मांजराची वाटी पलीकडे ठेवू, त्यात अगं माश्या बसते त्या, तसं ताटात जेवतो आपण, लेकरं खाते ते. एक तर तू भांडं घासले सकाळपासून बघी, तसंच आहे दुरळी, झाडून तर काढावं. काय बघते तोंडाकडे माझ्या नवीन असल्याने? अक्कल अक्कल म्हणजे आहे का? शून्य अक्कल आहे तुला, शून्य.
बरं असू द्या.
हा.
तुम्ही उघड डोकं हलवू नका, जावा गपचूप बाहेर.
ते बंद करते मोबाईल, त्यात काहीतरी पडल ते मिरच्यात.
सकाळ त्यांना झोपून झोपून लोळून लय आता सुद्धा लागले बोलणं.
सकाळ तर झोपलोय का मी? बघू बरं तुझं तोंड.
बघा की.
काय बघा की?
मग काय केलं सकाळी?
आत्ता आलो की मी बागत ना.
आता आलाय का?
हा मग.
जिबीला हाडबीड आहे का?
कोणा जास्त का?
कोणा जास्त ग? सकाळी खळ्या काढाय गेलो, तोंड घेऊन सांगताय अजून.
मग तो काढला काय खोडा मग?
घरात का तुमचं पलीकडे काय?
मला मला तू एक काम कमी कर, पण घर नीट नीट कुठं बाईक जात आहे आपली.
बरोबर.
हा.
आता नीट की मिरची नीट केल्यावर ठेवणारच आहे.
ठेवणार आहे, पण कधी ठेवणार आहे तू? दिवस मावळाला आला.
मावळू आहे की मग, माझं घर मी ठेवू ना ठेवू, तुम्हाला काय करायचं?
अगं पण नीट नीट का असावं, माश्या बसते त्या पडते त्या पाण्यात.
तुम्हाला माझं पटत नसेल तर तुम्ही ठेवा.
मी ठेवायचं जसं तुला कशाला केली असती का?
तुम्ही ठेवा मग. उगाच का सांग तुम्हाला.
काय हसतंय, दाताडी चकतंय.
उगाच टकूर टकूर काढत घालीन बा इथून, सांग तुम्हाला.
अगं मला पटत नाही बघ असलं.
पटत नाही तर तिकडे बाहेर जायचं, डोळं दाखवून बसायचं.
आईला कौतुक वाटतंय, सगळ्याला सांगते की माझी लेक असे आणि माझी लेक तसे.
माझ्या माझ्या आईला कौतुक वाटणारच की.
इथं येऊन बघ म्हणाव.
आज
आता हे ज्वारीचं ठिकाण आहे, तिथे एकावर एक तुला ठेवत नाही. त्या पलीकडे काय औषधाचं, त्या पलीकडे आहे काय त्या हातरुणाचे कापडे, त्या कोपऱ्यात ती वरची कपडे कशी आहे ती व्यवस्थित ठेवू का जरा ग? हा.
ती काल रेशन आणलेलं तुम्ही का ठेवलं, तुम्हाला कळत नाही का ठेवायचं? ते मला उचलतंय.
मी आणून ठेवत त्यात सुट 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 आहे की त्यात वेगळं वेगळं आहे की ग?
होता की उगा.
हा, हे की मिरच्याचं बी तसं जायचं.
तुम्हाला सांगितलेलं डोक्याचा भाग
संसार करावा तर नीट करावा ग.
नाही करायचं मला, सोडून द्यायचं समजा.
काय तुला बोलणं पटतं का बघी, त्या कांद्याला ती कर उगवलं ती आहे का हो?
उगू द्या, उगू द्या, उगू हालायचं बाहेर आता गालीत कांदा द्या.
पालं बिलं काढ जरा त्यातलं, स्वच्छ ठेव. भरणे एका सुपलीत काय ती पाट्या असते प्लास्टिक नाही का त्यात पाट्या? दोन पाट्या आहेत की?
लय आणून ठेवल्यात का?
दोन पाट्या आहेत त्यात.
होय.
हा बोलते जाग होतो, बोलल्यावर अजून राग येतोय म्हणून आईला सांगत जाते, नवरा मला असा म्हणतोय तसा म्हणतोय. हा कौतुक लोकांनी करावं ग, कौतुक. नाव नाव घ्यायला किती लागतं कमवायला माहिती आहे का तुला?
नाही ना, मला काय मिळवायचं नाही, नाव मिळवायचं नाही, काय होतं करायचं नाही, जावा.
हा? मोबाईल बघते आणि काम करते तू.
आज घरी तर पोटात पोटात उगू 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 धडा उसळला.
धडा माझ्या उसळतोय नाही.
मग काय, रोज काम करते तेव्हा म्हणत नाही बघ, काय करते घरातून नीट नीट
मग आपलं काम आहे, आपल्यालाच करावं लागतंय ग. हा.
लागला सांगायला. झोपा म्हणलं तर तवर ही तिकट संपलं म्हणून लागली मिरची नीट करायला. सकाळ जण बसली, माझ्या पाठी दुखायला लागली.
मग कोण काय गावातली गावातली माणसं नीट करते का बाहेर नीट करते तुझा?
कर लागा आपण ते काय बिघडतंय?
हा किती मिरची त्या का त्या पिशवीत किती त्या? 3-3.5 किलो मिरची आहे त्या, आणि त्याला तू सकाळपासून आवडते सकाळपासून.
सकाळपासून दुसरं काम नाही.
काय काम केलं? स्वयंपाकच केला की.
स्वयंपाक केला म्हणजे?
शेळ्यांचं मॅच बघितली सगळं. हा का तोंडाकडे बघते माझ्या अशी?
तुमचं थोबाड बघते.